सुषमा आपल्या बिल्डिंगच्या बाल्कनीमध्ये उभी राहून नेहमीप्रमाणे आपल्या सकाळचा चहाचा आनंद घेत होती. सकाळी लवकर उठायचे, मग ब्रश आणि आंघोळ करून स्वतःच्या शरीराला सुगंधी अत्तर लावायचे आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये उभे राहून मस्तपैकी गरमागरम चहाचा आस्वाद घ्यायचा आणि उन्हात उभे राहून आपले ओले केस सुकवायची. मग थोडा वेळ रस्त्यावर चालणाऱ्या लोकांची गंमत बघायची. असा तिचा रोजचा दिनक्रम होता. आजही ती तेच करत होती. पण आज एक विचित्र गोष्ट घडली. ती बाल्कनीमध्ये उभी असताना अचानक तिला भरपूर लोकांच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यानंतर तो आवाज वाढत गेला. त्यावेळी तिने बघितले तर तिच्याच बिल्डिंगच्या जवळ असलेल्या रस्त्यावरून काही लोक प्रेत घेऊन चालले होते, म्हणजेच अंत्ययात्रा चालली होती. त्यानंतर तिने बाजूच्या बाल्कनीमध्ये बघितले तर बाजूच्या बाल्कनीत तिची मैत्रीण विशाखा उभी होती. तेव्हा तिने विशाखाला विचारले, काय ग, कोण गेलं? एवढी मोठी कोणाची अंत्ययात्रा चालली आहे? आपल्या सोसायटीमधलं कोणी गेलंय का? तेव्हा विशाखा तिला म्हणाली, अगं तुला माहित नाही, आपल्या सोसायटीमध्ये जी सी विंग आहे ना, तिथे पहिल्या मजल्या वरच्या फ्लॅटमध्ये एक तरुण जोडपं राहायला आलं होतं. त्यानंतर विशाखा हळूच आवाजात तिला म्हणाली, अगं सोसायटीचे लोक सांगतात की त्या लग्न झालेल्या तरुणीने स्वतःच्या अंगावरती रॉकेल ओतून स्वतःला आग लावून घेतली. त्यानंतर सुषमा तिला म्हणाली, पण काहीतरी कारण असेल ना, उगाचच कोण आत्महत्या कशाला करेल? त्यानंतर विशाखा तिला म्हणाली, तिने स्वतःला का जाळून घेतलं हे कोणालाच माहीत नाही. आता पोलीस केस झाली आहे, पोलीस तपासातच सत्य काय ते बाहेर येईल. ते सर्व ऐकून सुषमाला फार मोठा धक्का बसला, कारण त्या लग्न झालेल्या तरुणीला बऱ्याच वेळा सोसायटीतून येता जाताना बघितले होते. त्यामुळे सुषमा तिच्याशी बोलली नसली तरी पण कधीही दिसल्यावर सुषमाकडे बघून मंद हसायची. त्यामुळे ती कधीही तिच्याशी बोलली नसली तरी त्यांची अबोल मैत्री होती. त्यामुळे हे सर्व ऐकल्यानंतर सुषमाला जबरदस्त धक्का बसला, कारण तिने कालच त्या तरुणीला सोसायटीमध्ये बघितले होते आणि आज अचानक तिने स्वतःला जाळून घेतलं यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. त्या अंत्ययात्रेमध्ये त्या तरुणीचा जळलेला भयंकर चेहरा मात्र सुषमाला दिसत होता. तो चेहरा बघून सुषमा अतिशय घाबरली आणि मग ती घाबरून लगेचच आपल्या रूममध्ये आली. त्यानंतर मग आपली नेहमीची कामे करू लागली. तिचा नवरा अनिकेत हा एका मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून कामाला होता. अनिकेत सकाळी लवकर ऑफिसला निघायचा आणि मग रात्री उशिरा घरी परत यायचा.
सुषमा ही एक गृहिणी होती. ती घरामध्येच असायची. सुषमा आणि अनिकेत यांना 7 वर्षांचा बंटी नावाचा एक मुलगा होता. अनिकेत कामावरती गेल्यानंतर सुषमा आपली कामे करून बंटीला उठवायची आणि मग त्याची तयारी करून त्याला शाळेत सोडायची आणि त्यानंतर मग ती घरामध्ये एकटीच असायची आणि मग संध्याकाळी पुन्हा ती बंटीला शाळेमधून आणायला यायची. हाच तिचा दिनक्रम होता. त्या घटनेला आज 13 दिवस होऊन गेले होते. सुषमा आता ती घटना विसरूनही गेली होती. ती नेहमीच्या कामामध्ये व्यस्त होती. पण 14व्या दिवसापासून विचित्र आणि भयानक घटनांचे सत्र सुरू झाले. त्याचे असे झाले की 14व्या दिवशी जेव्हा रात्रीची सुषमा झोपली असताना अचानक तिला जाग आली आणि जाग आल्यानंतर तिने जे बघितले ते पाहून तिला धक्काच बसला, कारण ती त्यांच्या कपाटाच्या आरशासमोर उभी होती. सुषमाला कळत नव्हते की ती या कपाटाजवळ आली कशी, कारण रात्री तर ती बिछाण्यावरती झोपली होती. त्यानंतर तिने घड्याळात बघितले तर घड्याळात रात्रीचे 12:30 वाजले होते. एवढ्यात अचानक तिचे लक्ष पुन्हा आरशावरती गेले आणि आरशात तिने जे दृश्य बघितले ते पाहून तिची बोबडीच वळली आणि ती घाबरून जोरात ओरडली, कारण आरशामध्ये तिच्या पाठी एक विचित्र आणि भयंकर अशी बाई उभी होती. त्या बाईचा संपूर्ण चेहरा तसेच संपूर्ण शरीरही जळलेले होते आणि ती बाई सुषमाच्या पाठी होती आणि ती बाई विचित्र नजरेने सुषमाकडेच हसत बघत होती. त्या बाईचा विचित्र आणि भयंकर चेहरा बघून सुषमा तिथेच बेशुद्ध पडली आणि जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिला कळले की अनिकेत तिला हाका मारून जोर जोरात उठवत आहे. त्यानंतर सुषमा उठली. एवढ्यात अनिकेत तिला म्हणाला, काय ग सुषमा, काय झालं, एवढी घाबरलेली काय आहेस आणि तू झोपेमध्ये काय ओरडत होतीस? तेव्हा सुषमा थरथरल्या आवाजात त्याला म्हणाली, अरे अनिकेत, मी त्या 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 आपल्या कपाटाच्या आरशात एक विचित्र आणि भयंकर बाई दिसली. त्या बाईचे संपूर्ण शरीर जळलेले होते आणि एवढेच नव्हे तर तिचा संपूर्ण चेहराही जळलेला होता. ती विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होती आणि हसत होती. तिला बघूनच मी अतिशय घाबरले आणि म्हणून जोरात ओरडले. तो अनिकेत तिला म्हणाला, घाबरू नकोस, काही झालं नाहीये, तू आधी शांत हो, बहुतेक तुला भास झाला असेल, तेव्हा आता तू सगळं विसरून जा, आणि शांतपणे झोप. सुषमालाही त्याचे म्हणणे पटले होते. तिलाही वाटत होते की बहुतेक त्या दिवशी त्या बाईचे जळलेले प्रेत बघितले ना, त्याचा आपल्या मनावरती खोल परिणाम झाला असावा, त्यामुळे निव्वळ हा तिचा एक भास असावा.
असा विचार करून ती पुन्हा झोपी गेली. सुषमाला हे माहीत नव्हते की तो तिचा भास नव्हता, तर ते सत्य होते. आणि ही तर सुरुवात होती, अजून भयंकर असे घडायचे बाकी होते. कारण सुषमाला हळूहळू ती जळलेला चेहरा असलेली बाई आता दररोज दिसू लागली. दररोज रात्री ती तिला कपाटामधल्या आरशामध्ये दिसायची आणि तिच्याकडे बघून विचित्रपणे हसायची. पण तिने हे ठरवले होते की हे अनिकेतला अजिबात सांगायचे नाही, कारण तिला वाटायचे की जर आपण हे अनिकेतला सांगितले तर अनिकेतचा तिच्या बोलण्यावरती विश्वास तर बसणार नाहीच, उलट अनिकेतला ती वेडी झाली असे वाटेल. म्हणून तिने हे अनिकेतला अजिबात सांगितले नाही. पण ही तिची सर्वात मोठी चूक होती, कारण जसजसे दिवस जाऊ लागले तसतशी ती जळलेल्या चेहऱ्याची बाई आता सुषमाला सगळीकडे दिसू लागली. पहिल्यांदा ती फक्त रात्री दिसायची, पण आता तर ती सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही दिसायची. पण तरीही तिने हे कोणालाच सांगितले नाही. पण एक दिवशी मात्र कहरच झाला. एके दिवशी सुषमा बाजारामध्ये भाजी घेत असताना अचानक तिच्यासमोर तिला ती जळलेल्या चेहऱ्याची बाई दिसू लागली. ती बाई विचित्र नजरेने तिच्याकडेच बघत होती आणि विक्षिप्तपणे हसत होती. त्यानंतर तिने आजूबाजूला बघितले तर सर्व लोक आपापले शांतपणे काम करत होते. ती बाई तिला सोडून कोणाला दिसत नव्हती हे आता तिला कळले होते. त्यामुळे ती अतिशय घाबरली आणि धावतच आपल्या घरी गेली आणि मग घराचा दरवाजा बंद केला. त्यानंतर जोरजोरात रडू लागली. पण त्यानंतर हे प्रमाण वाढत गेले, कारण आता ती जळलेल्या चेहऱ्याची बाई सुषमा ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी तिला दिसत होती. त्या भयानक चेहऱ्याच्या बाईमुळे सुषमाची मानसिक स्थिती आता हळूहळू ढासळू लागली. त्यामुळे सुषमाने आपल्या घराच्या बाहेर पडणेही बंद केले होते. तिने स्वतःला तिच्या घरामध्येच कोंडून घेतले होते. ती तिच्या रूममध्ये जोर जोरात ओरडत असायची. अनिकेतलाही आता तिची परिस्थिती कळली होती. त्याला पहिल्यांदा वाटले की बहुतेक तिला कुठला तरी मानसिक आजार असावा, म्हणून लगेचच त्याने तिला डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनीही तिला चेक केले, त्यानंतर काही गोळ्या लिहून दिल्या, पण त्याने तिच्या परिस्थितीत काहीच फरक पडला नाही. उलट तिची मानसिक स्थिती आता आणखीन ढासायला लागली होती. ती हळूहळू वेड्यासारखे वागायला लागली होती. ती झालेली बाई फक्त तिलाच दिसायची, पण असे असून सुद्धा त्या झालेल्या चेहऱ्याच्या बाईने तिला अजूनपर्यंत तरी काहीच हानी पोचवली नव्हती. ती फक्त तिच्याकडे बघत बसायची एवढेच, बाकी ती काहीच करायची नाही. पण त्यानंतर जसजसे दिवस जाऊ लागले तसतशी जेव्हा जेव्हा सुषमाला सकाळी जाग यायची तेव्हा तिला तिच्या शरीरावरती मा झालेल्या असायच्या. जसं काही कोणीतरी तिला झोपेमध्ये मारले असावे, तसेच तिच्या हातापायांवरती कोणीतरी नखाने ओरबाडल्याच्या खुणा असायच्या, तसेच तिच्या ओठांवरती कोणीतरी धारदार शस्त्राने मारल्याचे व्रण असायचे. पहिल्यांदा अनिकेतला वाटले की सुषमा ही स्वतःहूनच करत आहे, म्हणून एक दिवस अनिकेत रात्री झोपलाच नाही. रात्रभर त्याने सुषमावरती लक्ष ठेवले. त्यानंतर सकाळी त्याने स्वतःच्या डोळ्यांनी सुषमाच्या शरीरावरती ते व्रण आणि त्या जखमा होताना बघितल्या. तेव्हा त्याला कळले की हे सर्व काही सुषमा करत नाहीये, तर दुसरेच कोणीतरी करत आहे. म्हणजे एखादी भयंकर अमानवीय शक्तीच हे सर्व काही करत आहे हे आता त्याला कळले होते. ते कळल्यानंतर अनिकेत घाबरला. लगेचच त्याने त्याच्या मोठ्या भावाला फोन केला आणि मग सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्याचे मोठे भाऊ त्याला म्हणाले, हे बघ, हे काहीतरी भयंकर दिसतंय. आता वेळ दौडून काहीच उपयोग नाही. माझ्या घराच्या काही अंतरावरच एक प्रसिद्ध आणि सिद्ध असे मौलवी राहतात, ते तुम्हाला आता मदत करू शकतील. तेव्हा जास्त वेळ दौडून आता काहीच उपयोग नाही. तेव्हा लवकरात लवकर आपल्याला त्या मौलवींना भेटावे लागेल. तेव्हा असं कर, उद्याच्या उद्या तू सुषमाला घेऊन आमच्या घरी ये आणि बंटीला आमच्या घरीच ठेव. बंटीला तिकडे नेणे योग्य नाही. त्यानंतर आपण सुषमाला घेऊन मौलवींकडे जाऊया. मग अनिकेतने सांगितले, ठीक आहे, मी उद्याच्या उद्या सुषमाला आणि बंटीला घेऊन तुमच्याकडे येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेत बंटीला आणि सुषमाला घेऊन त्याच्या मोठ्या भावाकडे आला. त्यानंतर बंटीला त्याने त्यांच्याच घरी सोडले आणि मग त्याचे मोठे भाऊ सुषमा आणि अनिकेत मौलवींकडे गेले. त्यांच्या घरापासून काही अंतरावरती एक जुनी मशीद होती. त्या मशिदीमध्ये ते मौलवी राहत होते. त्यानंतर जेव्हा ते सुषमाला घेऊन त्या मशिदीमध्ये जाऊ लागले तेव्हा मशिदीच्या पायऱ्यांवरती पाऊल ठेवताच सुषमाच्या शरीराला जोरात झटका बसला आणि ती चटकन मागे गेली. त्यानंतर तिचा आवाज बदलला आणि मग ती त्यांना म्हणाली, हे बघा, मी तुमच्यावर अजिबात येणार नाही. मी आतमध्ये अजिबात जाणार नाही. तुम्ही जा, मी इथे बाहेरच थांबते. त्यानंतर अनिकेत हे त्याचे मोठे भाऊ तिला खेचतच मशिदीमध्ये नेऊ लागले. पण ते दोघेजण असून सुद्धा त्यांची शक्ती सुषमा पुढे कमी पडत होती. ते जोर जोरात तिला खेचत होते, पण तिचा पाय एक इंचही हलत नव्हता. त्यानंतर अचानक तिने दोन्ही हातांनी दोघांना उचलले आणि मग लांबवर फेकून दिले. एवढ्यात मशिदीमधून कोणीतरी जोरात ओरडले, रोक, ए रोक, उधरी रोक. तो ओरडण्याचा आवाज ऐकून सुषमा जागच्या जागी स्तब्ध उभी राहिली. ती मनात असून सुद्धा आपले हातपाय हलवू शकत नव्हती. एवढ्यात त्या मशिदीमधून एक मौलवी धावतच बाहेर आले आणि त्यांनी आपल्या हाताची कफनी वर केली आणि मग त्यानंतर ते तिच्या जवळ आले. त्यांना बघून सुषमा अतिशय घाबरली. ते रोखूनच तिच्याकडे बघत होते, पण सुषमा मात्र त्यांच्या नजरेला नजरच भिडवत नव्हती. त्यानंतर सुषमा तिथून पळणार एवढ्यात त्या मौलवींनी एका हाताने तिचे लांब सडक केस पकडले आणि मग तिला खिचतच त्या मशिदीमध्ये घेऊन गेले. सुषमा जोर जोरात ओरडत होती आणि किंचाळत होती आणि शिवाय देत होती, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. त्याचा त्यांच्यावरती काहीच परिणाम होत नव्हता.
त्यानंतर त्या मौलवींनी तिला एका गोल वर्तुळात बसवले. जेव्हा सुषमाला त्या मशिदीमध्ये नेले त्यानंतर अनिकेत आणि त्याचे मोठे भाऊ धावतच त्या मशिदीमध्ये आले आणि समोरचे दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या मशिदीमध्ये बरेचसे स्त्री आणि पुरुष होते. ते जोरजोरात ओरडत होते आणि विचित्र अशा आवाजात बडबडत होते. त्या सर्वांना साखळदंडाने बांधलेले होते आणि ते स्वतःला बंधनमुक्त करण्याचा प्रयत्न करत होते, पण तिकडचे दैवी वातावरण त्यांना तसे करायला देत नव्हते. त्यानंतर मौलवींनी सुषमाला एका गोल वर्तुळात बसवले आणि मग त्यांची पवित्र कलमे पढायला सुरुवात केली, म्हणजे त्यांचे धार्मिक मंत्र बोलायला सुरुवात केली. जसजसे ते मंत्र म्हणत होते तसतशी सुषमा आणखीनच जोरजोरात ओरडत होती. ती जमिनीवरती जोर जोरात डोके आपटत होती. तिचे डोके फुटून रक्तबंबाळ झाले होते. त्यानंतर ही प्रक्रिया 5-6 तास होती आणि त्यानंतर मग ती तिथेच निश्चित पडली. ती बघून अनिकेत आणि त्याचे मोठे भाऊ अतिशय घाबरले आणि काही धावतच तिच्याजवळ आला. त्यानंतर मौलवी त्याला म्हणाले, डर मत बच्चा, उसे कुछ नहीं हुआ है, सबर रख, सबर रख. वो रूह इसका जिस्म छोड़ के चली गई है, वो अभी इसके पास कभी नहीं आएगी और वो इसे कोई तकलीफ भी नहीं पहुंचा सकती. जा अभी इसको अभी घर लेके जा. असं त्या मौलवींनी म्हटल्यानंतर अनिकेतच्या डोळ्यात अश्रू आले आणि मग त्यांनी कृतज्ञतेने आपले दोन्ही हात जोडून मौलवींचे आभार मानले आणि त्यानंतर मग सुषमाला घेऊन तो त्यांच्या मोठ्या भावांच्या घरी आला. त्यानंतर 2-3 दिवस अनिकेत, सुषमा आणि बंटी त्यांच्या मोठ्या भावांकडेच राहिले. या 2-3 दिवसात सुषमाला कोणताही त्रास झाला नाही. तसेच तिच्या प्रकृतीतही हळूहळू फरक पडत गेला. तसेच सुषमालाही आता ती जळलेल्या चेहऱ्याची बाई दिसत नव्हती. तसेच तिच्या शरीरावरती आता कुठल्याही प्रकारच्या जखमा अथवा व्रण उमटत नव्हते. त्यानंतर मग अनिकेत सुषमा आणि बंटीला घेऊन घरी आला. ते घरी आल्यानंतर 2-3 दिवस गेले. सुषमालाही ती जळलेल्या चेहऱ्याची बाई आता अजिबात दिसत नव्हती. त्यामुळे आता तिला शांत झोप लागत होती. तसेच झोपून उठल्यानंतरही तिच्या अंगावरती कुठल्याच जखमा आता दिसत नव्हत्या. त्यामुळे आता सुषमाला वाटले की ती जळलेल्या चेहऱ्याची बाई आता तिच्या आयुष्यातून कायमची निघून गेली आहे. पण त्यांचा हा गैरसमज लवकरच दूर झाला, कारण एके दिवशी सुषमा रात्री झोपली असताना अचानक तिला जाग आली. त्यानंतर तिने आजूबाजूला बघितले तर तिला धक्काच बसला, कारण तिच्या बाजूला बंटी नव्हता. त्यामुळे ती अतिशय घाबरली. एवढ्या रात्री बंटी एकटा कुठे गेला असेल या विचाराने ती अतिशय घाबरली. एवढ्या तिचे लक्ष त्यांच्या रूममधल्या त्या कपाटाकडे गेले आणि तिने समोर जे दृश्य बघितले ते पाहून तिची बोबडीच वळली. पूर्वी जिथे ती उभी असायची तिथे आज बंटी उभा होता.
आणि तो तिच्याचसारखा त्या कपाटाच्या आरशामध्ये बघत होता. आणि त्या आरशामध्ये तीच जळलेल्या चेहऱ्याची बाई उभी होती. विचित्र नजरेने ती बंटीलाच बघत होती. आणि मग त्या बाईला बंटी सांगत होता, प्लीज प्लीज माझ्या मम्मी पप्पांना तू काहीच करू नकोस. आंटी, तुम्ही इथून निघून जा, तुम्ही इथून निघून जा, असे ते बंटी आरशामध्ये असलेल्या त्या जळलेल्या चेहऱ्याच्या बाईकडे बघून म्हणत होता. आता सुषमाला कळले होते की त्या जळलेल्या चेहऱ्याच्या बाईने जरी सुषमाचे शरीर कायमचे सोडले होते तरी आता तिने तिच्या मुलाच्या शरीराला म्हणजेच बंटीच्या शरीरावरती कायमचा कब्जा केला होता. त्यानंतर ती धावत त्याच्याजवळ गेली आणि मग तिने बंटीला उचलले आणि मग त्याला उचलून आपल्या बेडवर आली. त्यानंतर तिने त्याला काहीच विचारले नाही आणि मग लगेचच आपल्या कुशीमध्ये घेतले आणि मग शांतपणे त्याला झोपवले. ती अतिशय घाबरलेली होती. रात्रभर ती भीतीने थरथर कापत होती. त्यामुळे तिला रात्रभर झोप लागली नाही. रात्रभर ती जागीच होती. ती रात्रभर हाच विचार करत होती की या भयानक शक्तीपासून आपण कसा पिच्छा सोडवायचा याचा ती रात्रभर विचार करत होती. पण तिला कोणताच मार्ग सुचत नव्हता. अखेर मग सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर लगेचच तिने अनिकेतला सर्व प्रकार सांगितला. ते ऐकल्यानंतर अर्थातच अनिकेतही घाबरला. त्यालाही काय करावे ते काहीच कळत नव्हते. म्हणूनच लगेचच त्याने आपल्या मोठ्या भावांना फोन लावला. त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर मग त्याचे मोठे भाऊ त्याला म्हणाले, हे बघ, तू आणि सुषमा लगेचच आमच्याकडे या. आताच्या आता आपल्याला मौलवींकडे जावे लागेल. तेच आपल्याला यातून काहीतरी मार्ग दाखवतील. आणि बंटीला तुमच्या घरीच ठेवा, त्याला तुमच्याबरोबर अजिबात आणू नका. मी विश्वासला तुमच्याकडे पाठवतो. विश्वास हा अनिकेत यांच्या मोठ्या भावाचा मुलगा होता. त्यानंतर काही वेळाने विश्वास त्यांच्या घरी आला. मग तो आल्यानंतर अनिकेतने त्याला सांगितले की विश्वास, काही झाले तरी चालेल, पण एक क्षणभरही तू बंटीला तुझ्या डोळ्यासमोरून हलू देऊ नकोस. जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत त्याला घराच्या बाहेर कुठेही नेऊ नकोस. बंटीला आम्ही मौलवींकडे नेऊ शकत नाही, कारण ती लहान मुलांना नेण्यासारखी जागा नाही आहे. तिकडचे वातावरण बघून तो आणखीनच घाबरेल, म्हणूनच आम्ही त्याला आता बरोबर नेत नाही. तेव्हा तू त्याला नीट सांभाळ, आम्ही लवकरात लवकर परत येतो, असे म्हणून अनिकेत आणि सुषमा तेथून निघून गेले. ते गेल्यानंतर विश्वासने बंटीचे मन वळावे म्हणून तो त्याशी गप्पा मारू लागला. त्याच्या शाळेतल्या तसेच बिल्डिंगमधल्या मित्रांची नावं विचारू लागला. तसेच विश्वासने बंटीसाठी येताना भरपूर चॉकलेटही आणली होती. त्यामुळे ते बघून बंटी आणखीनच खुश झाला. त्यानंतर ते भरपूर खेळले. असे करता करता रात्र झाली, पण अजूनही अनिकेत आणि सुषमा घरी आले नव्हते. बंटीची एक विचित्र गोष्ट मात्र आता विश्वासच्या लक्षात आली होती. ती म्हणजे त्याचे त्यांच्या गप्पाकडे अजिबात लक्ष नव्हते, तर तो एकसारखा त्यांच्या घराच्या खिडकीकडेच बघत होता. ते पाहून विश्वासलाही आश्चर्य वाटले. त्यानंतर विश्वासशी गप्पा मारता मारता अचानक बंटी थांबला आणि त्यानंतर तो म्हणू लागला, हा माझा मोठा दादा आहे, तो खूप चांगला आहे. आंटी, तू त्याला काहीच करू नकोस, तू त्याला काहीच करू नकोस. असे बोलून बंटी थांबला. ते बोलल्यानंतर विश्वासलाही राहवले नाही आणि त्याने त्याला विचारले, काय रे, कोणाशी बोलतोयस? मग बंटी त्याला म्हणाला, दादा, आपल्या घराच्या खिडकीच्या बाहेर ना एक आंटी उभे आहेत, त्या दररोज माझ्याकडे एकटक बघत असतात, पण त्या आता रागारागाने तुझ्याकडे बघत आहेत. त्यांचा संपूर्ण चेहरा जळलेला आहे, म्हणून मी त्यांच्याशी बोलत होतो. ते ऐकल्यानंतर तर विश्वासची बोबडीच वळली. तो अतिशय घाबरला. त्याला काय करावे ते काहीच कळत नव्हते, कारण त्याचेही वय जास्त नव्हते. 17-18 वर्षाचा तो तरुण मुलगा होता. त्यात अशी रात्रीची वेळ आणि ते दोघेच एकटे एवढ्या मोठ्या घरामध्ये. पण विश्वास जरी घाबरला होता तरी त्याच्यावर बंटीची आता जबाबदारी होती हेही त्याला माहिती होते. त्यामुळे आता त्यांनी मनाशी ठरवले की काही झाले तरी चालेल, आपण बंटीला अजिबात जाणवून द्यायचे नाही की आपण घाबरले आहोत. आपण जर घाबरलो तर बंटीही अतिशय घाबरेल. आणि त्याला हे मात्र माहिती होते की एखाद्या वाईट शक्तींना कळले की आपण घाबरलो आहोत तर मग त्यांचा प्रभाव आणखीनच वाढत जातो आणि ते कदाचित आपल्याला हानीही पोहोचू शकतात. म्हणूनच त्याने बंटीला सांगितले, ती खिडकीच्या बाहेर उभी आहे ना, तिला उभी राहू दे, तू तिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, तू माझ्याशी गप्पा मार. त्यानंतर मग गप्पा मारता मारता बंटीला कधी झोप लागली ते त्यालाही कळले नाही आणि तो विश्वासच्या मांडीवरच गाढ झोपी गेला. त्याला झोपलेला बघून विश्वासलाही हायसे वाटले. त्यानंतर बंटीला झोपलेला बघून त्याने त्याला बाहेरच्या सोफ्यावरती नीट झोपवले आणि मग त्याने थोड्या बाजूला उभे राहून लगेचच त्याच्या आईला फोन लावला, कारण त्याची आई अनिकेत बरोबर गेली होती. त्यानंतर त्याच्या आईने फोन उचलला आणि मग तो आपल्या आईला म्हणाला, आई, तुम्ही कुठे आहात? आता रात्र झाली आहे, अजून तुम्हाला यायला किती वेळ लागेल? त्यानंतर त्याची आई त्याला म्हणाली, अरे विश्वास, घाबरू नकोस, आम्ही आता जवळ चालू आहे, 15 मिनिटातच आम्ही घरी पोहोचू, तू अजिबात काळजी करू नको, पण बंटीकडे नीट लक्ष दे. असे म्हणून तिने फोन कट केला. विश्वास सोफ्याजवळ पाठमोरा उभा राहून आपल्या आईशी बोलत होता. त्यानंतर तो पुन्हा बंटीकडे आला. त्यानंतर समोरचं दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण बंटीच्या हातावरती 5 बोटांचे ठसे उमटले होते, जसे काही त्याचा हात कोणीतरी घट्ट दाबलाय.
ते बघूनच विश्वास आणखीनच घाबरला. त्यानंतर मग तो व्याकुळतेने अनिकेत, सुषमा आणि त्याच्या आईवडिलांची वाट बघू लागला. एक एक क्षण त्याला एक एक तासाप्रमाणे वाटत होता. अखेर 15 मिनिटांनी खरोखरच अनिकेत, सुषमा आणि त्याचे आईवडील आले. त्यांना बघून त्याचा जीव भांड्यात पडला आणि मग त्यांनी सर्वांना बंटी जे सांगत होता ते सर्व काही सांगितले की त्याला ती जळलेल्या चेहऱ्याची बाई त्यांच्या खिडकीच्या बाहेर दिसत होती आणि ती बाई त्याला दररोज एकटक बघत असते आणि आज ती रागाने माझ्याकडे बघत होती. आणि त्या बाईने आता त्याचा हातही घट्ट पकडला होता आणि त्या बाईच्या हाताचे ठसे आता बंटीच्या हातावरही उमटले आहेत. ते पाहून सर्वजण घाबरले. अनिकेत त्याला म्हणाला, आम्ही जेव्हा मौलवींना भेटलो तेव्हा त्यांनी जे सांगितले ते तुला आता मी सांगतो. मौलवींनी सांगितले की सुषमाने 3 चुका केल्या होत्या. सुषमाने केलेल्या चुकांमुळेच त्या बाईच्या पिशाच्याने आपल्या घरामध्ये प्रवेश केला आणि सुषमाच्या शरीरावरती कब्जा केला. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सुषमा आंघोळ करून बाहेर उभी होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळी तिने अंगाला अत्तर लावले होते आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यावेळी तिचे केस मोकळे सोडलेले होते आणि त्यामध्ये ती बाल्कनीमध्ये उभी राहून त्या जळलेल्या बाईचे ती प्रेत बघत होती. आणि या सर्वांमुळेच त्या जळलेल्या बाईचे पिशाच्च सुषमाकडे आकृष्ट झाले. त्या बाईच्या पिशाच्याला सुषमाचे शरीर आवडले होते. तिला सुषमाला तिच्याबरोबर घेऊन जायचे होते, पण मौलवींमुळे ते शक्य झाले नाही. म्हणून त्या बाईचे पिशाच्च अतिशय चिडले. तिला आता कळले होते की आपण सुषमाला तर आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून तिने बंटीच्या शरीरावरती आता कब्जा केला आहे. पण सुषमाच्या शरीरासारखीच बंटीच्या शरीरावरती 5 तास आपण प्रक्रिया करू शकत नाही, कारण त्याला कारणही तसेच आहे. बंटीच्या शरीरात तेवढी शक्ती नाही आहे, म्हणून त्याचे शरीर हे सर्व काही सहन करू शकणार नाही. आणि जर जबरदस्तीने ही प्रक्रिया त्याच्यावरती केली तर त्याचा मृत्यूही होऊ शकतो. हे ऐकल्यानंतर आम्ही रडू लागलो. तेव्हा ते मौलवी आम्हाला म्हणाले, हे जरी खरं असलं तरी एक गोष्ट मात्र मी करू शकतो. असे म्हणून त्यांनी तोंडाने काही मंत्र म्हटले. एवढं त्यांच्या हातातून एक तावीज प्रकट झाला आणि तो तावीज त्यांनी माझ्या हातात दिला आणि मला सांगितले की हा बंटीच्या हाताला बांध. मी जरी त्या बाईचे पिशाच्च नष्ट करू शकलो नाही तरी त्या बाईला बंटीपासून मात्र दूर ठेवू शकतो. तसेच या तावीजामुळे ती बाई याच्या जवळही येऊ शकत नाही आणि त्याला कुठली हानीही पोचवू शकत नाही. जोपर्यंत हा तावीज त्याच्या हाताला आहे तोपर्यंत तो सुरक्षित आहे. असे म्हणून अनिकेतने तो तावीज विश्वासला दाखवला आणि मग लगेचच बंटीच्या हाताला बांधला. त्यानंतर त्या तावीजाचा दुसऱ्या दिवसापासूनच लगेचच गुण येऊ लागला.
कारण त्यानंतर बंटीच्या शरीरावरती बोटाचे ठसे तसेच जखमाही पुन्हा कधी दिसल्या नाही. त्यानंतर बंटीला कुठलाही त्रास झाला नाही. ही घटना आपल्याला या घटनेचे साक्षीदार असलेल्या श्री विश्वास यांनी पाठवली आहे. ही घटना मुंबईतच राहणाऱ्या त्यांच्या काकांच्या बाबतीत 13 वर्षांपूर्वी घडली होती. त्या घटनेनंतर अनिकेत यांनी आपली बदली दिल्ली येथे करून घेतली आणि सध्या ते दिल्ली येथेच राहतात. विश्वास यांच्या सांगण्यावरूनच त्यांची खरी ओळख उघड होऊ नये म्हणून या घटनेतील पात्रांची नावे मात्र बदलली आहेत. विश्वास सांगतात, या घटनेला आज 13 वर्ष झाली आहेत. त्याचे काका दिल्लीला गेल्यामुळे त्याची आणि बंटीची 13 वर्ष भेटच झाली नाही. आज बंटी हा 17-18 वर्षाचा तरुण आहे. काही दिवसांपूर्वी श्री विश्वास हे बंटीकडे गेले असताना बंटीला सहज मस्करीमध्ये विचारले, काय रे बंटी, अजूनही तुला ती जळलेल्या चेहऱ्याची बाई दिसते का? त्यावर बंटीने गंभीर चेहरा करून आपली मान होकारार्थी हलवली. त्यावेळी विश्वास यांना वाटले की बंटी मस्करी करत असावा, म्हणून त्यांनी पुन्हा त्याला विचारले, तसं असेल तर मला सांग, आता ती कुठे आहे? तेव्हा बंटी गंभीरपणे श्री विश्वास यांना म्हणाला, दादा, ती तुझ्या पाठीच उभी आहे.